Tharla Tar Mag या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 2 जानेवारीच्या भागात प्रेक्षकांचं जबरदस्त मनोरंजन होणार आहे. आज आपण पाहू की सुमन नागराजचा विचार करत असतानाच प्रतिमा येते. प्रतिमाला सुमनचं मंगळसूत्र कुणीतरी हिसकावल्याचं कळतं. तितक्यात सायली येते आणि तिलाही हे कळतं. घरातल्यांना हे का सांगितलं नाही म्हणून रविराज तिला ओरडतो. त्याचवेळी अर्जुन पोलिसात तक्रार करूयात असं म्हणतो, पण सुमन मात्र त्याला नकार देते. पोलिसांकडे देण्यासाठी माझ्याकडे उत्तर नाहीये असं म्हणते. मी नागराजचा पाठलाग करत असताना काही गुंडांनी ते मंगळसूत्र चोरल्याची कबुली सुमन देते. दुसरीकडे नागराज महिपतला तुझी किती वाईट अवस्था झालीये असं म्हणतो. त्यावर महिपत देखील नागराजला डिवचतो. नागराज रागाच्या भरात सगळं काही बोलून जातो. महिपतला कळतं की त्याच्यावर नजर ठेवायला त्याच्याच माणसांचा वापर केलाय. तिथे कल्पना आणि अस्मिता शॉपिंगला गेलेल्या असतात. वाटेत त्यांना सचिन दिसतो. सचिन साक्षीला किस करत असतो. आपल्या नवऱ्याचे हे चाळे पाहून अस्मिताला धक्का बसतो. कल्पना तिला सावरते आणि गाडीत बसवते.
सचिन, अस्मिता, अस्मिता, काय होतं तुला?
कल्पना लागलीच अर्जुन आणि सायलीला घरी बोलवून घेते. सचिनने देखील अस्मिताला पाहिलेलं असतं, त्यामुळे तोही तिच्या पाठोपाठ घरी येतो. अस्मिता प्रचंड चिडलेली असते. तू असा निघशील असं वाटलं नव्हतं, तू माझ्या मुलीला फसवलंस असं कल्पना सचिनला म्हणते. हा गोंधळ पाहून प्रताप देखील बाहेर येतात. त्यांनाही जावयाचं खरं रूप पाहून धक्का बसतो. तितक्यात Arjun Sayali येतात. अस्मिताची अवस्था पाहून सायली घाबरते. कल्पना सगळ्यांना घडला प्रकार सांगते. सचिन पुन्हा खोटं बोलून सारवासारव करतो. तुझं करिअर घडावं म्हणून मी इथे राहिले आणि तुला परदेशी पाठवलं आणि तू काय केलंस तर दुसऱ्या मुलीशी अफेअर केलंस, अशा शब्दात अस्मिता सचिनला सुनावते. आगामी भागात सचिन सगळ्यांना हे खोटं असल्याचं सांगतो. त्यावर अर्जुनचा संताप होतो आणि तो सचिनच्या एक सणसणीत कानाखाली देतो. आता मालिका रंजक वळणावर आहे.
क्षणा विष आणून दे मला, म्हणजे सचिन त्याच्या गर्लफ्रेंड कडे जायला मोकळा.
तसं काही नव्हतं, तुझा गैरसमज होतोय. माझ्याबरोबर जी मुलगी होती ना, ती मुलगी फक्त माझी कलीग होती.
तेव्हा पाहायला विसरू नका Tharla Tar Mag फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.